लाडकी बहीण योजनेच्या पैसे वितरणाचा अखेर GR आला आहे. पाहू शकता, 29 ऑक्टोबर रोजीचा हा GR आहे. 410 कोटी 30 लाख रुपये सरकारनं मंजूर केले. आता लाडक्या बहिणींना पैसे वितरण सुरू होणार, पण या GR मध्ये फक्त 16वा हप्ता देण्यासाठी निधी मंजूर केला आहे. लाडक्या बहिणींना फक्त ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. 16वा 17वा हप्ता एकत्र द्यायचा होता, पण काही कारणास्तव फक्त ऑक्टोबरचा 16वा हप्ता आता जमा होणार. GR आलेला आहे, म्हणजे पैशाचं वितरण आज 100% सुरू होत आहे. पण या GR मध्ये काही महत्त्वाच्या अटी टाकण्यात आल्या आहे, ज्यामुळे हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. GR मध्ये लाडक्या बहिणींसाठी दोन नियम देण्यात आलेले आहे. ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी महिलांचे 3 गट आता पाडण्यात आले आहेत. सरकारकडून लाडक्या बहिणींच्या 3 वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ऑक्टोबरचा हप्ता सर्व बहिणींना आता मिळणार नाही, कारण की ऑक्टोबरच्या हप्ता वितरणासाठी सरकारनं 2 नवे नियम लागू केलेत. आता ज्या बहिणींनी EKYC केलेली नाहीये त्यांना आता ऑक्टोबरचा हप्ता मिळण्यात अडचण येणार. त्यासोबतच ज्या बहिणींचे मागचे पैसे मिळाले नाही त्यांना तर सर्वात मोठा प्रॉब्लेम येणार. तर यासोबतच बँक खात्याचा देखील एक नवा नियम लागू झालाय. सर्व बँकेच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता आता मिळणार नाही. जर या 8 बँकांमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेतून 8 बँकांची खाती आता वगळण्यात आलेली आहे. ऑक्टोबरच्या निधी वितरणाची सुरुवात करण्याचा GR आता सरकारनं दिल्यामुळे तातडीनं हा जो वितरण आहे ते सुरू झालं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळे 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार. आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे अशा 3 टप्प्यामध्ये पैशांचं वितरण होणार. पण 8 बँकेत खाते असणाऱ्या बहिणींना पैसे अजिबात मिळणार नाही, कोणताही लाभ मिळणार नाही. जर या 8 बँकेत खाते असेल तर 8 अशा बँका सरकारनं दिल्या आहेत की ज्या लाडक्या बहिणीतून योजनेतून वगळल्या आहेत, त्या ज्या बँकांमध्ये लाखो महिलांचे खाते असल्यामुळे आता बऱ्याचशा लाडक्या बहिणी या बँकांमुळे अपात्र होणार आहे. सरकारने बँकांना स्पष्ट आदेश दिले, GR आलाय, निधी मंजूर झालाय, निधी वाटपासाठी तो बँकांना दिलाय, पण या 8 बँकांना कुठलाही निधी दिला नसल्यामुळे आता 8 बँकेत खाते असणाऱ्या बहिणींच्या खात्यात पैसे त्यामुळे येणार नाही. जर तुमचंही 8 बँकेत खातं असेल तर तुम्हाला ते खातं बदलून घ्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. वितरण 3 गटानुसार होते. महिलांचे 3 गट आता पाडलेले आहे, ज्यामुळे सर्व महिलांना सरसकट हा लाभ मिळणार नाही. मग नेमकं कोणत्या महिलांना 16वा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना हा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही, हा प्रश्न आता अतिशय महत्त्वाचा आहे. GR मध्ये लाडक्या बहिणींसाठी कोणता नवा नियम लागू केलाय, कारण की लाडक्या बहिणींची संख्या सांगितलेली नाहीये. कारण की काल दुपारी अचानक 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. बहिणींमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. 16वा 17वा द्यायचा होता, फक्त 16व्या हप्त्याचे पैसे मंजूर केले, पण 26 लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत. कारण की 2 नियमानुसार या बहिणी अपात्र झाल्या. त्यामुळे तुम्ही जरी या नियमात सापडले तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण तुमचे इथून पुढचे सगळे लाभ आता बंद होणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण दोन नव्या नियमानुसार होतंय, ज्यातला एक नियम केवायसीचा आहे तर दुसरा नियम बँकांचा आहे. दुसऱ्या नियमाअंतर्गत तुमचं जर खातं या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. पूर्वी सगळ्या बँकेत पैसे यायचे, बऱ्याचशा महिलांना सप्टेंबरपर्यंत त्या बँकेत पैसे आले आहे, पण आता जर का तुमचं खातं या बँकेत असेल तर तुम्हाला कुठलाही ऑक्टोबरचा हप्ता त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे GR मध्ये कोणत्या बँकांची नावे घेतली आहेत, कोणत्या महिलांना त्या ठिकाणी वजा करण्यात आलेले आहे, हे तुम्हाला 2 मिनिटं लक्षपूर्वक जाणून घ्यावं लागेल. कारण की आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगळ्या याद्या सरकारनं जाहीर केल्या, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यात वितरण सुरू करण्यात आलं. सरकारने स्वतः आज 12 जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे. 8 ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्यांची देखील यादी वाचून दाखवलेली आहे. पहा, जर तुम्ही या 12 बँकेत असाल आणि जर या 8 बँकेत तुमचं खातं नसेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये जमा होणार म्हणजे होणार. फक्त या 8 बँकेत तुमचं खातं नसणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी GR केला आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार आहे. पहा, जेव्हा GR येतो तेव्हा पैशाचं वितरण सुरू होत असतं, त्यामुळे आता काळजी करू नका, पैसे 100% येणार आहे. कारण की मुख्यमंत्री म्हणाले बोनस द्यायचा होता, ओवाळणी द्यायची होती, पण प्रचंड उशीर झाला, त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता आम्ही देत आहोत आणि लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याची देखील यादी लगेच येणार आहे. फक्त या 8 बँकेतले खाते त्या ठिकाणी तुम्ही बदलून घ्या असं सांगितलंय. या आता 8 अशा बँका आहेत पहा की ज्याच्यामध्ये लाखो महिलांनी खातं उघडले, ज्यांचे 15व्या हप्त्या म्हणजे सप्टेंबरच्या हप्ता देखील त्याच्यात जमा झाला, पण इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाही. तुमचं जर खातं या बँकेत असेल ज्याची यादी पुढे दाखवणार आहे तर ते तातडीने तुम्ही बदलून घ्या, असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली. या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही लवकरात लवकर पाहून घ्या, अन्यथा कुठलाही रुपया तुम्हाला जमा होणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं आहे की बँका ह्या रद्द झाल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यातून हे करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट eKYC जी आहे, दोनच नियम आहेत याच्यासाठी, एक बँकांचा नियम आहे, एक KYCचा नियम आहे. आता तुम्ही या दोन नियमात जर बसले तर तुम्हाला 100% हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बातम्यामध्ये देखील बघितलं असेल, 410 कोटींच्या वर त्या ठिकाणी जो आहे तो निधी मंजूर झालेला आहे. ज्यामुळे जर तुम्ही आज या 12 जिल्ह्यात राहत असाल तर आज या 12 जिल्ह्यात पैसे येणार, उद्याच्या 12 जिल्ह्यातल्या यादीत आले तर उद्या येणार, परवाच्या 12 जिल्ह्याच्या यादीत आले तर परवा येणार. म्हणजे 100% फिक्स 36 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचा नियम पाळा. या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. मग कोणत्या त्या 8 बँका आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेतून त्या वगळल्या आहेत, कोणत्या बहिणींना यादीत टाकलेलं आहे, कोणत्या बहिणींना 16वा हप्ता मिळणार आहे, कोणत्या बहिणीला 16वा हप्ता मिळणार नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी देखील दिली जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहिल्याशिवाय अजिबात बंद करू नका. जर 1500 रुपये तुम्हाला पाहिजे असतील, 1500ची गरज असेल तर व्हिडिओ फक्त 2 मिनिटं राहिला तो लक्षपूर्वक पहा. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले भाऊबीजला पैसे द्यायचे होते पण माफ करा उशीर झाला, बहिणींनो आता तुम्हाला 16वा हप्ता लगेच मिळणार आहे आणि 17व्या हप्त्याचा देखील निधी येणाऱ्या 2-3 दिवसातच मंजूर होणार आहे. पहा, तुम्हाला आता हा हप्ता 100% मिळणार असं त्यांनी सांगितलंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणीला एक इशारा देखील दिला आहे की लाडकी बहीण अंतर्गत जो मिळणारा हा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे यासाठी 3 गट तयार करण्यात आले, 3 वेगळ्या याद्या तयार केल्या. त्यातली एक यादी रात्रीच मंजूर करण्यात आली आहे. 2 नव्या नियमानुसार महिलांची विशेष यादी तयार करण्यात आली आहे. पहा आता या 2 नियमामुळे बऱ्याचशा महिला बाहेर गेल्यात. पहिल्या टप्प्यात काल दुपारीच 26 लाख महिला बाहेर गेल्यात आणि दुसऱ्या टप्प्यात कदाचित 50 लाखाहून अधिक महिला बाहेर जाऊ शकतात. त्यामुळे 2 नियमानुसार तुमचं जर नियमात नाव बसलं तरच तुम्हाला हप्ता जमा होणार. मग आता का कोणते तो 2 नियम आहेत पहा, लक्षपूर्वक ऐका. बँकांचा नियम आहे, केवायसीचा नियम आहे. आता सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की कोणते 12 जिल्हे आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यात पैशांचं वितरण होते, आजचे 12, उद्याचे 12 आणि परवाचे 12. त्यानंतर कोणत्या 2 नियमानुसार यादी तयार झाली आहे, कोणत्या 2 नियमानुसार लाडक्या बहिणीला बाहेर काढलं आहे, कोणत्या 8 बँकांची नावं आली आहेत ज्याच्यात पैसे येणार नाही, सगळं सविस्तर सांगतो. हा व्हिडिओ आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतोय. पहा, लाडक्या बहिणी अतिशय नाराज झाल्या होत्या. दिवाळीला वाट पाहिली, बोनस आला नाही. भाऊबीजला वाट पाहिली, ओवाळणी आली नाही. भाऊबीज होऊनही बरेच दिवस झाले, 1 रुपया खात्यात आला नाही. फक्त दिला सप्टेंबरचा हप्ता. महिलांच्या तोंडाला पानं पुसल्यासारखी गंमत झाली होती. विरोधक टीका करत होते, पण ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारनं अचानक एक निर्णय घेतला आणि ज्या अंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्याची रक्कम आता GRच्या माध्यमातून मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलंय, सुट्टी घेऊ नका, बँका बंद करू नका. 3 दिवसामध्ये जो पैसे आहे ते सगळेच्या सगळे बहिणींच्या खात्यात जमा झाले पाहिजे. मग 2 नियमानुसार आता बहिणींची वेगळी यादी तयार केली. 2 अटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालं. मग कोणते ते 2 नियम आहेत, कोणते 2 नियम आहेत की ज्यानुसार पैशांचं वितरण होणार, कोणत्या 8 बँकेत पैसे जमा होणार, सगळं सविस्तर सांगतो. पहा आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोणते 2 नियम लावले, कोणत्या 2 नियमानुसार पैशांचं वितरण होते, आजचे 12 जिल्हे, उद्याचे 12 जिल्हे, परवाचे 12 जिल्हे कोणते असणार, सगळं सविस्तर सांगतो. आता सगळ्यात आधी आपण बँकांची यादी पाहूयात. आता पहा, काही अशा बँका होत्या की ज्या पूर्वीपासून महिलांनी त्याच्यात खाते उघडून ठेवले होते, त्यांना पैसे येत होते, पण आता या बँकामध्ये अजिबात पैसे येणार नाही. आता काही बँकांचं मर्जिंग झालंय, काही बँकांचं विलिनीकरण झालंय, त्यांची यादी सांगतो. त्यानंतर अशा काही बँका आहेत की ज्याच्यात पैसे अजिबात येणार नाही. आता पहिल्यांदा पाहूयात आपण की ज्यांचे खाते बदलावं लागतील अशा बँका. देना बँक. बऱ्याचशा महिलांचं काय होतं, कधी काळी देना बँकेत खातं खोललं होतं, पण देना बँकेचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालंय, त्यामुळे बँक ऑफ बडोदाचं पासबुक तुम्हाला घ्यावं लागणार. त्यानंतर तुम्हाला जी बँक आहे पहा, विजय बँक आहे तर तिचं बँक ऑफ बडोदामध्ये झालंय. सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचं Indian bank, Oriental Bank of Commerce Punjab National Bank, United बँकेचं पंजाब नॅशनल बँक, स्टेट बँकेचे असंख्य सहयोगी बँकेचं स्टेट बँकेत झाले, आंध्रा कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झाले. आता जर तुमचं खातं विलिनीकरण केलेल्या बँकेत असेल तर तुम्ही चेक करा, तुमचं खातं तातडीनं बदलून घ्या. आता हे खातं बदलून घेतलं तर पैसे येतील, पण काही अशा बँका आहेत की ज्याच्यातले पैसे डायरेक्ट बंद होणार, ते म्हणजे पतसंस्था आहेत, काही काही पतसंस्था आहेत किंवा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज आहेत की ज्या
गावाच्या लेवलवर किंवा तालुक्याच्या लेवलवर कर्ज देण्याच्या, ठेवी ठेवण्याचं काम करत असतात. त्या कुठल्याही प्रकारे नॅशनलाइज नाही आहेत.
त्यातल्या काहींना IFSC code सरकारनं दिला आहे, तर काहींना फक्त कुठल्या तरी एखाद्या नॅशनलाइज बँकेचा IFSC code ते वापरतात. तर अशा प्रकारच्या बँकात खाते असतील किंवा जिल्हा बँकेत खाते असतील जिथे IFSC code दुसऱ्या यांचा वापरला जातो, तर अशा बँकांमधले तुमचे खाते बदलून घ्या, अन्यथा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मेसेज त्यामध्ये येणार नाही. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पोस्टाच्या खात्याचा झाला आहे. पहा, खरा प्रॉब्लेम पोस्टाचा झाला आहे. पहा, यादी कधीपासून तयार झाली आहे. हा पहा, आता बऱ्याचशा महिलांचा लाभ आता बंद झाला आहे. आता कोणाला पैसे मिळणार हे एकदा समजून घेऊया, नंतर पोस्टाच्या खात्याकडे वळूयात. आता पहा, बऱ्याचशा महिलांचं काय झालंय पहा, सप्टेंबरचा हप्ता आलाय, जून जुलै ऑगस्टचे हप्ते आले नव्हते, डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता आलाय. तर आता दोन कंडिशन आहेत पहा. बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना कंटिन्यू हप्ते आलेत, म्हणजे 15च्या 15 हप्त्यांचे सगळेचे सगळे पैसे त्यांच्या खात्यात आलेले आहेत. तर काही अशा महिला आहेत की ज्यांना मागले पैसे बंद होत झाले होते, डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता आला. तर अशा दोन प्रकारच्या महिला आहेत. आणि तिसरा प्रकार असा आहे की त्यांचे डायरेक्ट बंद झाले, त्यांना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही. तर अशा तीन प्रकारच्या महिला आहेत. असे तीन गट सरकारनं केले आहेत. आता तीन गट कोणते आहेत बा, तर या तीन गटातल्या महिलांना पैसे मिळणार का, EKYC केली नसेल तर मिळणार का? आता हे सगळं सविस्तर आता आपण सांगतोय. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता सुरू होतोय पहा. कारण काय होतं, आता ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आलाय, मग भले त्यांना मागचे पैसे स्टॉप झाले असतील, पण त्यांना ऑक्टोबरचा हप्ता आता येणार आहे. कारण की सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये ज्यावेळेस यादी लास्टला अपडेट झाली होती, म्हणजे शेवटी ज्यावेळेस यादी ही अपडेट झाली होती त्यावेळेस तुमचं नाव आलं होतं, म्हणजे ऑगस्टमध्ये देखील तुमचं नाव तसं तसं कंटिन्यू करण्यात येणार. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता येणार म्हणजे येणार. दुसरी गोष्ट, आता अशा महिला आहेत ज्यांना कंटिन्यू हप्ते आलेत, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत 15 सगळे हप्ते आले असेल, तर त्यांनी तर अजिबात टेन्शन घेऊ नका, त्यांना हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. आता तिसरा गट असा आहे की ज्यांचे डायरेक्ट जानेवारीपासून बंद झाले, कोणाचे जूनपासून बंद झाले, म्हणजे 15वा हप्ता सुद्धा आलेला नाही. डायरेक्ट जे म्हणजे 4-5 हप्ते आले आणि त्यानंतर जे बंद झालं ते बंद झालं. तर अशा महिलांनी तातडीने EKYC करून घ्या. EKYC केल्यानंतर कदाचित तुम्हाला हप्ता येऊ शकतो, नाहीतर मग तुम्ही अपात्र झाले आहात असं तुम्ही गृहीत धरायचं आहे. आता ज्या मग अपात्र का झाले, तर तुम्हाला नियम हे आपण वेळोवेळी सांगत असतो की घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार, ITR भरणारा व्यक्ती, चारचाकी वाहन असणं, 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असणं, अशा प्रकारची जर केस तुमची असेल तर तुम्ही शक्यतो कुठलाही अर्ज भरू नका किंवा कुठलीही प्रक्रिया करू नका. त्याने काय होईल की उगाच तुमचाही वेळ त्यामध्ये जाईल आणि सरकारही त्या ठिकाणी लाभार्थी महिलाच पैसे त्या ठिकाणी देणार आहे. तर नक्कीच तुम्हाला लाभ मिळावा अशी आपण आशा व्यक्त करतो. येणाऱ्या काळात याचं वितरण लवकरात लवकर सुरू होणार. आता GR आला म्हणजे 100% तुम्हाला आज कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी मेसेज येणार आहे. नक्कीच तुम्हाला मेसेज आला का कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.